वाडा येथील मनीष भानुशाली यांच्या येथे झालेल्या जबरी चोरी प्रकरणी दाखल गुन्ह्यात आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. यावर सविस्तर हकीकत अशी की कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेली रोख रक्कम, सोन्या चांदी दागिने, ATM card तसेच Hero Honda Splendor motorcycle, mobile असा एकूण 2,31,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हा जबरी चोरी करून घेऊन गेले होते. त्याबाबत कुठलेही तपासाचे धागेदोरे नसताना पोलीस आणि जनसंवाद अभियानाअंतर्गत मिळालेल्या माहितीवरून तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे व कौशल्याने तपास करून गुन्हा उघडकीस आणण्यात यश आले. याबाबत रेकॉर्डवरील आरोपी देवानंद तुंबडा, संतोष तरे, आकाश संते यांनी फिर्यादीच्या घराची रेकी करून आरोपी अविनाश पवार, रॉकी उर्फ उमेश धावारे, राम गायकवाड यांनी जबरी चोरी केली होती. या आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे, वाडा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत हाके, विजय डाखोरे, मयुरेश अंबाजी तसेच वाडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी यशस्वी कामगिरी केल्याबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन केले जात आहे. News police reporter Ashraf Khan, Wada.